श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रेमळ स्वामी भक्तांनो, स्वामी आपल्या सर्वांच्या चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी मनापासून प्रार्थना. स्वामी आज तुम्हाला चमत्कारिक मंत्र सांगणार आहे, ते तुमच्या आयुष्यात चांगले बदल घडून आणणार आहे आणि तुमच्यावर असलेले संकट हे तुमच्यापासून दूर निघून जाणार आहे. ह्या मंत्रामुळे तुमच्या कुटुंबात असलेली गरिबी आणि तुमच्या कुटुंबामध्ये असलेले संकट हे हे मंत्र ऐकल्याने निघून जाणार आहे. तुमचे आता चांगले दिवस येणार आहेत. हा अत्यंत प्रभावशाली मंत्र स्वामी आपल्यासाठी घेऊन आले आहेत. आपल्या कुटुंबामध्ये दुःख, तणाव आणि गरिबी असेल हे आपल्यापासून दूर जाणार आहे. आपल्या मुलाबाळांसाठी चांगले चमत्कारिक घडणार आहे. तुम्ही लक्षात घ्या, हा चमत्कारिक मंत्र तुमच्या जीवनात येऊन तुमच्यासाठी चांगले घडणार आहे. हा मंत्र ऐकण्याचा टाळू नका, कारण तुमच्यासाठी योग्य ती चांगले विचार येणार आहे. तुम्ही हे ऐकताच तुमच्या जीवनामध्ये अत्यंत प्रभावशाली बदल घडणार आहे. हा तुम्ही मंत्र ऐकून हा तुम्ही मंत्र ऐकलात तर तुमचं जीवन आनंदी होणार आहे. तुमच्या कुटुंबावर असलेले संकट, तुमच्या कुटुंबावर असलेली छाया, तुमच्या वाईट वाईट वेल ही निघून जाणार आहे. किंवा तुम तुम्हाला जॉब लागत नाही आहे, तुम्ही नोकरीच्या शोधात आहात आणि काही कारणास्तव तुम्हाला नोकरीसुद्धा लागत नाही आहे, तुमच्या घरामध्ये पैशावरून आर्थिक परिस्थिती निर्माण झालेली आहे, आता ते दिवस तुमचे संपणार आहेत. हा मंत्र ऐकल्याने तुमच्या घरात पैसा येणार आहे, धन संपत्ती तुम्हाला हवे ती मिळणार आहे. तुमच्या घरामध्ये गरिबी फार आहे, पण हा मंत्र ऐकल्याने तुमची गरिबीसुद्धा निघून जाणार आहे. तुम्ही कष्ट करता, तुम्ही पैसा एकत्र मिळवण्यासाठी खूप मेहनत घेत आहात, पण त्याचं तुम्हाला फळ मिळत नाही. या मेहनतीत तुम्हाला तुमचे भाग्य साथ देत नाही. कष्ट करून सुद्धा तुमच्याजवळ एकही पैसा राहत नाही. तर तुम्ही हा मंत्र ऐकल्याने तुम्ही करोडपती व्हाल आणि तुमच्या सर्व इच्छा तुम्हाला पूर्ण होतील. तु तुमच्या तोंडातून निघणारी जी इच्छा तुम्हाला प्राप्त करायची असेल ती प्रत्येक इच्छा तुमची पूर्ण होईल. आणि देवाला मनापासून प्रार्थना करा. देवासाठी तुम्ही प्रार्थना करा आणि देवाकडे एक मागा की मला कायम सुखी ठेव, मला पैशाची फार गरज आहे. हा मंत्र ऐकल्याने तुमची पैशाची गरजसुद्धा भागून जाणार आहे. तुम्हाला हवं ते मिळणार आहे आणि तुमच्या कु कुटुंबासाठी लागणारे तुमच्या जे मुखातून निघेल ते तुम्हाला प्रत्येक आणि प्रत्येक गोष्ट ही मिळणार आहे. स्वामी म्हणतात, तू आता घाबरू नकोस, तुझ्या सोबत मी आहे. हा हा मंत्र अत्यंत प्रभावशाली आणि उपयुक्त ठरणार आहे. तुमच्या जीवनात आनंद आणणार आहे. हा मंत्र एकशे आठ वेळा ऐकताच तुमच्या मुखातून निघणारी प्रत्येक गोष्ट तुम्हाला मिळणार आहे. आणि हा मंत्र टाळू नका, कारण तुमच्यावर चांगले परिणाम घडणार आहेत आणि तुमच्याजवळ खूप सारा पैसा येणार आहे. जर तुम्ही हा मंत्र वगळला तर तुम्ही या संधीची संधी प्राप्त करू शकत नाही आणि तुमच्याकडे येणारे चांगले दिवस हे निघून जातील. तर हा मंत्र नक्कीच ऐका तुम्ही. स्वामी म्हणतात, तुझ्या ज्या मुखातून तुझी इच्छा, तुला हवं ते, तुला पैसा, गरिबी आणि तुझ्यावर असलेले संकट हे निघून जाणार आहे. तर आपण हा मंत्र ऐकूया. हा मंत्र तुम्ही एकशे आठ वेळा म्हणा किंवा तुम्ही एकशे आठ वेळा ऐकून बघा.
विनाशाय स्वामी समर्थाय नमोस्तुते. ॐ नमो स्वामी समर्था. आरोग्य धन संपदा शत्रुबुद्धी विनाशाय स्वामी समर्थाय नमोस्तुते. ॐ नमो स्वामी समर्था. आरोग्य धन संपदा शत्रुबुद्धी विनाशाय स्वामी समर्थाय नमोस्तुते. ॐ नमो स्वामी समर्था. आरोग्य धन संपदा शत्रुबुद्धी विनाशाय स्वामी समर्थाय नमोस्तुते. ॐ नमो स्वामी समर्था. आरोग्य धन संपदा शत्रुबुद्धी विनाशाय स्वामी समर्थाय नमोस्तुते. ॐ नमो स्वामी समर्था. आरोग्य धन संपदा शत्रुबुद्धी विनाशाय स्वामी समर्थाय नमोस्तुते. ॐ नमो स्वामी समर्था. आरोग्य धन संपदा शत्रुबुद्धी विनाशाय स्वामी समर्थाय नमोस्तुते. ॐ नमो स्वामी समर्था. आरोग्य धन संपदा शत्रुबुद्धी विनाशाय स्वामी समर्थाय नमोस्तुते. ॐ नमो स्वामी समर्था. आरोग्य धन संपदा शत्रुबुद्धी विनाशाय स्वामी समर्थाय नमोस्तुते. ॐ नमो स्वामी समर्था. आरोग्य धन संपदा शत्रुबुद्धी विनाशाय स्वामी समर्थाय नमोस्तुते. ॐ नमो स्वामी समर्था. आरोग्य धन संपदा शत्रुबुद्धी विनाशाय स्वामी समर्थाय नमोस्तुते.
श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.